नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर रोजच्या रोज टोमॅटोचे तेजीमंदी रिपोर्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ते एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर होता दहा रुपये तर जास्तीत जास्त आज पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. क्रीनवर दावलेले भाव आहेत हे क्विंटलमध्ये आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. सुरू पुढील बाजार समिती आहे अहमदनगरची आवक होती एकशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर होता आठ रुपयापासून जास्तीत जास्त सदोतीस रुपये प्रति किलोपर्यंत. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक होती नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. राहुरी बाजार समितीमध्ये चौतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पाच रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. खेड चाकण बाजार समितीमध्ये दोनशे शहाऐंशी क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. सातारा बाजार समितीमध्ये सत्तावन्न क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. राहता बाजार समितीमध्ये सुद्धा शेहेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त सदोतीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. पंढरपूर बाजार समितीमध्ये एकोणतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सहा रुपयापासून जास्तीत जास्त अडतीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. काळमेश्वर बाजार समितीमध्ये सतरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये बेचाळीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर दोन हजार वीस रुपयापासून जास्तीत जास्त चोवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये एकोणसत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सव्वीस रुपयापासून जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे बाजार समितीमध्ये सोळाशे साठ क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे खडकीमध्ये बारा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त अठरा रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये अकरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये तीनशे सात क्विंटलची आवक झाली, कमीत कमी वीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये सातशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर अठरा रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये पंचेचाळीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर अठरा रुपये वीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये पन्नास क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेल बाजार समितीमध्ये आठशे साठ क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. हिंग रत्नागिरी बाजार समितीमध्ये दोनशे सत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर एकतीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे एकोणपन्नास क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर सहा रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये शंभर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कराडमध्ये एकशे पाच क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये सत्तेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तेरा रुपयापासून जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. आणि काल नाशिक, जुन्नर, नारायणगावमध्ये, संगमनेरमध्ये सुद्धा टमाट्याचे भाव ह्या दोन चार दिवसापेक्षा आज टमाट्याचे भाव अनेक चार पाच रुपयाने सुधारलेले आहेत. हेच रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर असेच टोमॅटोचे भाव तेजीत आलेले रोजच्या रोज पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.